शिरस तालुक्यातील मार्कडवाडी येथे आज तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा मतदान प्रक्रिया पार करण्याची प्रशासनाने बंद पाडली आहे विधानसभा निवडणुकीत लागलेल्या निकालामध्ये ईव्हीएमबाबत शंका घेत मार्कडवाडी ग्रामस्थ आक्रमक झाले होते याबाबत त्यांनी प्रशासनाकडे बॅलेट पेपरवर चाचणी मतदानाची मागणी केली होती मात्र ही मागणी प्रशासनाने फेटाळली यानंतर मार्कडवाडी गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहे अशातच आमदार जानकर आणि मार्कडवाडी ग्रामस्थ मतदान प्रक्रियेवर ठाम होते पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त करण्यात आले प्रशासनाच्या माहितीनुसार अशा पद्धतीने नियमबाह्य मतदान होऊ नये यासाठी लोकांना माहिती देत आहोत मात्र तरीही कायदा भंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे विधान पोलिसांनी सांगितले तसेच गावकऱ्यांनी आणि स्थानिक आमदार जानकर यांनी मतदानाला तात्पुरती स्थगिती दिली असून गावकऱ्यांसोबत त्यांची चर्चा सुरू आहे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मार्कडवाडी गावातून भाजपा उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाले मात्र हे गाव परंपरागतरित्या उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांना मानणारे आहे असा दावा जानकरांनी केला त्यामुळे जानकर आणि मोहिते पाटील एकत्र असल्याने या गावातून जानकर यांना मताधिक्य मिळणे अपेक्षित होते असा गावकऱ्यांचं म्हणणे आहे मात्र भाजप उमेदवाराला मताधिक्य मिळाल्याने ईव्हीएम बाबत शंका घेऊन मारकडवाडी गावाने बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता पण पोलीस प्रशासनाच्या कारवाईच्या इशाऱ्यानंतर या मतदानाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत त्याने निस्कलन करण्यात जर मतदानच करू देत असतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते इसकावून घेतील यामध्ये गोंधळ होणे आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटामध्ये लोक निघून जातील जी मतदानाची प्रक्रिया आहे किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथे सगळा केलेला प्लॅन आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये असेल तो अजून जिथं न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीने पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत न्याय व्यवस्थेपर्यंत सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तम जगत जमणार नाही एवढंच मीडियाच्या माध्यमातून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मिळेल अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान आहे ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवार झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेली म्हणजे त्याची ती शिष्टीमत होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी करायची या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे सर्व जर त्याला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारने ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य सरकार घाबरतो आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरते की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असेल ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होतं तुम्ही सगळ्या चॅनलची मिळेल या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होतं आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र या ठिकाणी या लोकांना मी रात्रभर या चटेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळं तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चोपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार जाईल म्हणजे प्रत्येक मताला मल्टीबाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म्युला आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी जाणीवपूर्वक या ठिकाणी मतदानाची पडताळणी करू दिलेली आहे अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया सुफी प्रक्रिया गाव स्व खर्चा करते त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही नव्हतं परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवण्याशिवाय राहणार तुम्ही मोठ्या प्रमाणात आरोप करता की अशा प्रकारे मत ट्रान्सफर झाले काय पुरावे आहेत जानकरांकडे ते मी तुम्हाला पंधरा ते वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीने दाखवले जाते तेवढ्यासाठी हा गावकऱ्यांचा so, ट्रास बघायचं होतं त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला येतो